मस्त आपली घरच्या घरी कुल्फी तयार झालेली आहे. खायला खूपच छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मॅंगो कुल्फी. तर त्यासाठी मी इथे एक आंबा घेतलेला आहे. थोडा मोठा साईजचा आंबा आहे, असा व्यवस्थित पिकलेला आहे. इथं मी अर्धा लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे आणि इथं मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, पण एवढी साखर पुरेशी आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला आंबा कापून याचा रस करून घ्यायचा आहे, न पाणी घालताच. आता आपल्याला आंबा कापून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला याचं समोरचं देठ काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला व्यवस्थित हे आंबा कापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला याचा गर काढून घ्यायचा आहे. इथे एक वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे मी. यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही, न पाणी घालता मी रस करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला दूध गरम करायला ठेवायचं आहे. गरम करून घेतलेलं दूध मी एका कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. तर दूध आपल्याला व्यवस्थित याला अर्धा आटेपर्यंत आपल्याला हे दूध उकळून घ्यायचं आहे. आपल्याला दूध फुल फॅटच वापरायचं आहे, म्हणजे मग लवकर ते थोडंसं दाटसर होतं. ते व्यवस्थित आपल्याला या दुधाला हलवत राहायचं आहे. दूध आपलं व्यवस्थित उकळलेलं आहे, तर याला एकसारखं हलवत राहायचं आहे दुधाला आपल्या. साधारण सात ते आठ मिनिट आपल्याला हे दूध उकळून घ्यायचं आहे. थोडासा आपल्याला गॅस कमी करायचा आहे, म्हणजे उतू जाणार नाही दूध आपलं. एकसारखं दूध हलवत राहायचं आहे आपल्याला.
आठ ते नऊ मिनिट मी हे दूध उकळून घेतलेलं आहे. तर आपलं दूध अर्ध झालेलं आहे आणि असं दाटसरसुद्धा दूध झालेलं आहे आपलं. तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा थोडंसं दाटसर झालेलं आहे आपलं दूध. आता यामध्ये घालायची आपल्याला साखर. साखर घातल्यानंतर आपल्याला आणखीन तीन ते चार मिनिट आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे, कारण साखर घातल्यानंतर दूध आणखीन पातळ होतं, त्यामुळे आपल्याला तीन ते चार मिनिट आपल्याला आणखीन दूध उकळून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर मी तीन ते चार मिनिट हे दूध आटवून घेतलेलं आहे. तर यामध्ये घालायचं आहे आता आंब्याचा गर घालायचा आहे. आपण जे आंब्याचा रस करून घेतलेला ते घालायचा आहे. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आंब्याचा रस घातल्यानंतर आंब्याचा रस घातल्यानंतर आपल्याला दोन ते तीन तीन मिनिट हे दूध परत एकदा आटवून घ्यायचं आहे. आंब्याचा रस आणि दूध व्यवस्थित आपल्याला ह्या दुधामध्ये हे आंब्याचा रस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आंब्याचा रस घातल्यानंतर मी तीन ते चार मिनिट परत एकदा याला व्यवस्थित याला मिक्स करून घेतलेला आहे, आटवून घेतलेला आहे. तर व्यवस्थित आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता खाली काढून याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे मिश्रण मी कुल्फीचं थंड करून मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता असं मस्त झालेलं आहे आपलं मिश्रण. मी इथे यूज अँड थ्रो कप घेतलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे यूज अँड थ्रो कपामध्ये ओतून घेतलेलं आहे सगळं मिश्रण. इथं दोन कुल्फी मोड आहेत, त्यामध्ये सुद्धा मी ओतून घेतलेलं आहे मिश्रण. आता आपण याला झाकण लावून घेऊया. तर याला आपल्याला बटर पेपर लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळ्या कपाला आपल्याला बटर पेपर लावून ह्याला एक रबर लावायचा आहे, म्हणजे यामध्ये बर्फ जाणार नाही आहे.
अशा प्रकारे आपल्याला सगळ्या कपाला बटर पेपर लावून रबर लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सगळ्या कपाला बटर पेपर लावून याला रबर लावून घेतलेला आहे. तर आता आपण याला छिद्र पाडू. यामध्ये आपल्याला एक काडी खोचून द्यायची आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे आता आपल्याला हे सर्व कप आणि कुल्फी मोड रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित सेट होते, किंवा तुम्ही दहा ते बारा घंटेसुद्धा ठेवू शकता. रात्रभर मी ही कुल्फी फ्रीजरमध्ये ठेवलेली होती तर व्यवस्थित सेट झालेली आहे. तर आता आपण काढून बघूया. अशी मस्त सेट झालेली आहे. तर याला आपण काढून घेऊया अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली मॅंगो कुल्फी तयार झालेली आहे. तर सगळे आपण अशा प्रकारे काढून घेऊया. कुल्फी मोडमधले सुद्धा आपण काढून घेऊया. आपल्याला हाताने थोडंसं असं प्रेस करायचं आहे, म्हणजे हाताच्या गरमीने हे पटकन निघाली जाते कुल्फी आपली. यामध्ये आपल्याला एक स्टिक घालायची आहे. अशा प्रकारे कुल्फी मोडमधली सुद्धा व्यवस्थित आपली कुल्फी निघालेली आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. मस्त आपली मॅंगो कुल्फी घरच्या घरी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते. तुम्ही बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी लहान मुलांना हे घरीसुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता. खूप सोपे आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.